विठ्ठलाचे_चार_सुंदर_अभंग. अभंग नंबर 1.
ये ग ये ग ये ग विठाबाईन माझे पंढरीची आई. ये ग ये ग ये ग विठाबाईन माझे पंढरीची आई. भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, इतुक्या सहित त्या वायावे माझ्या रंगणी नाचावे. माझ्या रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी. ये ग ये ग ये ग विठाबाईन माझे पंढरीची आई. ये ग ये ग ये ग विठाबाईन माझी पंढरीची आई.
अभंग नंबर 2. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊली ये हाची वर देई, संचोरिनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती.
अभंग नंबर 3. घेई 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 माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाचे गोड नाम विठोबाचे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठ्ठलाचे मुख. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. मना जेथे धाव घेई राहे विठोबाच्या पायी. तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. घेई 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 माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
अभंग नंबर 4.
चला पंढरीसी जाऊ, रुक्मादेवी वरा पाहू. डोळे वितरून कान, मना तेथे समाधान. संता महंता होतील भेटी, आनंदे नाच वाळवंटी. ते तिथीचे माहेर, सर्व सुखाचे भंडार. जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक. चला पंढरीसी जाऊ, रुक्मादेवी वरा पाहू. चला पंढरीसी जाऊ, रुक्मादेवी वरा पाहू.